दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. सर्व भाविकास दंडोत प्रणाम. सर्वज्ञांच्या एकांक काळात 11व्या शतकात आमचे सर्वज्ञ मार्गभ्रमंती करत करत किष्किंध पर्वतांच्या दिशेने घोडाचोडी शिष्यासोबत मार्गस्थ असताना एक दिवस घोडाचोडी शिष्यांचे हिंसक कृत्य ऐकून सर्वज्ञ उदास झाले. रात्रंदिवस पायी प्रवास करत करत सर्वज्ञ रिद्धपूरच्या दिशेने श्री गुरूंच्या भेटीस श्री गोविंद प्रभूंना भेटण्यास निघाले. लांब लांब श्री चरणांच्या पाऊल खुणा उमटत असलेली भूमी श्री चरणाने पवित्र होत असतानाही कंपायमान होत होती. तिलाही वाटत असेल परब्रह्म परमेश्वर उदास झाले, काय होईल? सर्वज्ञांची श्रीमूर्ती उदास पाहून.